श्री स्वामी समर्थ. नमस्कार. आपल्या यूट्यूब चॅनलवर तुमचं खूप मनापासून स्वागत करत आहे. तुमच्या मनातील सर्व चांगल्या इच्छा स्वामी महाराज पूर्ण करो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. उद्या वार आहे बुधवार, दिनांक आहे पाच नोव्हेंबर आणि या दिवशी आलेली आहे त्रिपुरारी पौर्णिमा. तर या दिवशी आपल्याला दिव्यांचं दीपदान देखील करायचं आहे. तर त्रिपुरासूर नावाचा जो राक्षस आहे तर त्याचा वध भगवान शिवशंकरांनी केला आणि त्यानंतर सर्व देवी देवतांमध्ये आनंदी वातावरण निर्माण झाले आणि त्या आनंदामध्ये त्यांनी सर्व ठिकाणी दिवे लावले आणि दीपोत्सव साजरा केला. म्हणजेच या दिवशी देवदिवाळी साजरी केली. म्हणूनच या दिवशी देवांची दिवाळी असंही म्हटलं जातं. या दिवशी आपल्याला भरपूर असे दिवे आपल्या घरामध्ये, अंगणामध्ये आणि देवीच्या मंदिरामध्ये, त्याचबरोबर नद्यांजवळ दीपदान हे करायचे आहे. कार्तिक महिन्यातील शुक्ल पक्षातील पौर्णिमेला कार्तिक पौर्णिमा असं म्हटलं जातं. त्याचबरोबर या पौर्णिमेला त्रिपुरारी पौर्णिमा असंही म्हणतात. तर त्रिपुरारी वात या दिवशी जाळली जाते. या दिवशी साडेसातशे त्रिपुरारी वात ज्या आहेत तर त्या जाळल्या जातात. या दिवशी आपल्याला भगवान शिवशंकराच्या मंदिरात जाऊन ही त्रिपुरारी वात जी आहे तर ती जाळायची असते. जर तुम्हाला मंदिरात जाणं शक्य नसेल तर तुम्ही घरच्या घरी भगवान शिवशंकरांची पिंड असेल त्याच्यासमोर हा ही जी वात आहे तर ती तुम्हाला जाळायची आहे. शुद्ध गाईच्या तुपामध्ये ह्या वाती भिजवायच्या आहेत आणि त्यानंतर त्या प्रज्वलित करायच्या आहेत. ही वात आपण जर आपल्या घरामध्ये या साडेसातशे वातींचं दीपदान केलं तर आपल्याला आपल्या ज्या काही मनोकामना आहेत, इच्छा आहेत तर त्या नक्की पूर्ण होतात. आपल्या घरातील साडेसाती, दुःख, दारिद्र्य हे सुद्धा दूर होऊन जाते. त्याचबरोबर पहा, आपल्याला घरामध्ये अजून प्रभावी उपाय देखील करायचे आहेत. आपल्याला अन्नपूर्णा मातेला ही एक वस्तू अर्पण करायची आहे. तर बुधवार आहे, पौर्णिमा आहे आणि या दिवशी आपल्याला हा जो उपाय आहे तर तो अवश्य करायचा आहे. देवी जी अन्नपूर्णा आहे तर ती माता पार्वतीचाच अवतार मानला जातो. त्यामुळे आपल्याला तिच्या तिच्या तिला ही एक वस्तू अर्पण करायची आहे. जर आपण अन्नपूर्णा मातेला ही एक वस्तू जर अर्पण केली तर आपल्या घरामध्ये कधीही धनधान्याची कमतरता भासणार नाही. आपल्या घरामध्ये सतत धन, धान्य, समृद्धी, ऐश्वर हे कायम टिकून राहील. अशा पद्धतीने आपल्याला हा जो उपाय करायचा आहे तर हा उपाय कसा करायचा आहे, कोणती वस्तू आपल्याला अन्नपूर्णा मातेला अर्पण करायची आहे याबद्दलची संपूर्ण माहिती आजच्या व्हिडिओत आपण जाणून घेणार आहोत. त्यामुळे तुम्ही इकडे व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा, जेणेकरून तुमच्यापर्यंत योग्य ती माहिती पोहोचेल. आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि असेच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा. म्हणजे मी जेव्हा कधी नवीन व्हिडिओ अपलोड करेन त्याचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला भेटेल आणि तुम्ही एकही व्हिडिओ मिस करणार नाही. त्याचबरोबर खाली कमेंट्समध्ये ओम नमो भगवते वासुदेवाय नमः हे लिहायला देखील विसरू नका. असं म्हटलं जातं की कार्तिक पौर्णिमेच्या दिवशी हा उपाय केल्याने भक्ताच्या सर्व मनोकामना पूर्ण होतात. घरामध्ये कधीही पैशांची, अन्नधान्याची कमतरता ही भासत नाही.
माता पार्वतीचाच अवतार अन्नपूर्णा माता समजली जाते आणि म्हणूनच आपल्याला या भगवान शंकरांबरोबर माता पार्वतीचा सुद्धा पूजा ही आपल्याला करायची आहे आणि म्हणूनच ही एक वस्तू आपल्याला अन्नपूर्णा मातेला अर्पण करायची आहे. इतर दिवशी आपण अन्नपूर्णा मातेची विशेष अशी पूजा करत नाही, परंतु कार्तिक पौर्णिमेच्या दिवशी जर आपण माता अन्नपूर्णाची अशी विशेष पूजा केली यामुळे अन्नपूर्णा माता आपल्यावरती प्रसन्न होते आणि आपल्या घरामध्ये धनधान्याची कमतरता, पैसा हे कधीही कमी पडत नाही. तसेच घरातून जास्त प्रमाणामध्ये अन्नधान्य वाया जात नाही. त्याचबरोबर खाल्लेल्या अन्नातून आपल्याला बाधा देखील होत नाही. तर पहा, जर तुमच्या घरामध्ये धनधान्य हे कमी पडत असेल, टिकत नसेल, तुम्ही खूप प्र प्रमाणामध्ये साठा घरामध्ये करत असाल परंतु जास्तीचं अन्न आपल्या घरातून वाया जात असेल आणि म्हणूनच आपल्याला धनधान्याची कमतरता घरामध्ये भासते. त्याचबरोबर घरामध्ये पैसा येतो पण पैसा कोणत्या ना कोणत्या मार्गाने घरातून बाहेर निघून जातो. घरामध्ये असे काही आजारपण असतात किंवा असे काही खाचखट जे आपल्याला निघतात की जेणेकरून आपला पैसा हा तिकडे वळला जातो आणि आपल्या हातामध्ये काहीच उरत नाही. आणि म्हणूनच आपल्याला जर आपण उद्या हा उपाय जर केला तर आपल्या घरामध्ये कधीही धनधान्य, पैसा, संपत्ती कमी पडणार नाही. आता तुम्हाला काय करायचं आहे, उद्या सकाळी लवकर उठायचं आहे, स्नान करायचं आहे, स्वच्छ कपडे परिधान करायचे आहे, देवघरातील देवांची पूजा करायची आहे, संपूर्ण घर स्वच्छ करायचं आहे, सर्व गोष्टी ज्या आहेत तर त्या आपल्याला करून घ्यायच्या आहेत. आता पहा, तुम्हाला संपूर्ण घरामध्ये थोडंसं गंगाजल हे थोडं आंब्याचं पान टाकून शिंपडायचं आहे. असं केल्याने घरातील जी नकारात्मकता असते ती दूर होऊन जाते. आपलं किचन ओटा असेल, गॅस असेल, चूल असेल त्या ठिकाणी सुद्धा तुम्हाला ते शिंपडायचं आहे. तर पहा, या दिवशी माता लक्ष्मी आपल्या घरामध्ये प्रवेश करत असते, त्यामुळे आपले घर आपल्याला स्वच्छ आणि नीटनाटके आणि पवित्र करायचे आहे. त्यामुळे आपल्याला अशा पद्धतीने गंगाजल आपल्या घरामध्ये छिडकवायचे आहे. यानंतर आपल्या देव जे चूल आहे किंवा आपला गॅस आहे तर त्याची पूजा करायची आहे. तिथे एक स्वास्तिक काढायचं, हळद कुंकू अक्षदा अर्पण करायच्या, फुलं अर्पण करायचं, धूप अगरबत्ती ओवाळून घ्यायची आणि त्याची पूजा तुम्हाला करायची आहे. तर तुम्हाला हा उपाय दिवसभरामध्ये जेव्हा वेळ भेटेल तेव्हा करता येणार आहे. तुम्ही कोणत्याही वेळेमध्ये हा उपाय केला तरी चालेल, सकाळीच हा उपाय केला तरीसुद्धा चालेल. आता तुम्हाला सर्वप्रथम देवघरातील दिवा प्रज्वलित करायचा आहे. शुद्ध गाईचा तुपाचा दिवा या दिवशी तुम्हाला लावायचा आहे. त्यानंतर तुम्हाला आसन टाकून बसायचं आहे. ए जी अन्नपूर्णा मातेची मूर्ती आहे ती तुम्हाला एका ताटामध्ये म्हणजे एका तामणामध्ये घ्यायची आहे. तिच्यावरती तुम्हाला शुद्ध जलाने अभिषेक करायचा आहे. अभिषेक करत असताना ओम अन्नपूर्णाय नमो नमः या मंत्राचा जप तुम्हाला करायचा आहे. आता तुम्हाला ही मूर्ती स्वच्छ पुसून घ्यायची आहे आणि परत एकदा एक प्लेट घ्यायची आहे. त्या प्लेटमध्ये ही मूर्ती तुम्हाला ठेवायची आहे. यानंतर तुम्हाला एका वाटीमध्ये अखंड तांदूळ घ्यायचे आहेत. कुठेही तुटले फुटलेले घेऊ नका, अखंडच आपल्याला घ्यायचे आहेत. आता तुम्हाला काय करायचं आहे तर अंगठा त्याचबरोबर करंगळी आणि करंगळी शेजारचं बोट या तीन बोटाने तुम्हाला अन्नपूर्णा मातेवरती या तांदळाने अभिषेक करायचा आहे. म्हणजेच तुम्हाला हे तांदूळ अन्नपूर्णा मातेच्या डोक्यावर अर्पण करायचे. आता तुम्ही हे तांदूळ अर्पण करताना अन्नपूर्णा देवी नमः, ओम अन्नपूर्णा देवी नमः असा मंत्र तुम्हाला म्हणायचा आहे आणि हे तांदूळ अर्पण करायचे आहे. आता अन्नपूर्णा मातेवरती आपल्याला तांदूळ किती अर्पण करायचे, तर देवीच्या खांद्यापर्यंत तांदूळ येतील एवढे तांदूळ तुम्हाला अर्पण करायचे आहेत. हे तांदूळ अर्पण करत असताना तो न मंत्र तुम्हाला कंटिन्यू म्हणायचा आहे. आणि देवीला म्हणजेच अन्नपूर्णा मातेला हळद, कुंकू, अक्षदा अर्पण करून फुलं अर्पण करायची आहे, धूप अगरबत्ती ओवाळून घ्यायची आहे आणि त्या प्लेटसहित ती मूर्ती उचलून तुम्हाला तुमच्या स्वयंपाकघरामध्ये नेऊन ठेवायचे आहे. तुमच्या जे किचन आहे त्या किचनची ईशान्य कोपरा असेल त्या ठिकाणी ही मूर्ती ठेवायची आहे. जर तुम्हाला तिथे जागा नसेल तर तुम्ही गॅसजवळसुद्धा ही मूर्ती ठेवू शकता. आता तुम्हाला काय करायचं आहे, तर तुम्हाला ती तांदूळात तांदळाची मूर्ती जी आहे, जी मूर्ती आपण तांदळामध्ये ठेवलेली आहे तर ती आपल्याला दिवसभर तशीच ठेवायची आहे. दुसऱ्या दिवशी तुम्हाला तांदळातली अन्नपूर्णा मातेची मूर्ती उचलायची आहे आणि एका वाटीमध्ये जर आपण अन्नपूर्णा मातेचे तांदूळ ठेवत असोल त्याच्यामध्ये तुम्हाला ते तांदूळ ठेवून अन्नपूर्णा माता त्यामध्ये तुम्हाला स्थापन करायची आहे आणि आपल्या देवघरामध्ये त्याची पूजा करून ठेवायची आहे. आणि जे उरलेले तांदूळ आहेत त्यातले काही तांदूळ तुम्हाला तुमचे जे साठवणीचे तांदूळ आहेत त्यामध्ये टाकायचे आहेत आणि थोडेसे तांदूळ हे तुम्हाला पक्ष्यांना खाऊ घालायचे आहेत. अशा पद्धतीने हा प्रभावी उपाय तुम्हाला करायचा आहे. तर पहा, अशा पद्धतीने हा अतिशय प्रभावशाली उपाय तुम्हाला उद्याच्या दिवशी करायचा आहे. हा उपाय केल्यामुळे आपल्या घरामध्ये कधीही धनधान्याची कमतरता भासत नाही, पैसा संपत्ती हा आपल्या घरामध्ये कमी पडत नाही. माता लक्ष्मी, भगवान विष्णू आणि त्याचबरोबर भगवान शिव यांच्याबरोबर आपल्याला माता पार्वतीची सुद्धा पूजा करायची आहे, म्हणजेच अन्नपूर्णा मातेची सुद्धा पूजा या दिवशी करायची आहे आणि अन्नपूर्णा मातेला ही एक वस्तू अर्पण करायची आहे. अशा पद्धतीने तुम्हाला हा उपाय करायचा आहे. त्याचबरोबर ज्या ज्यावेळेस अन्नपूर्णा माता यांची मूर्ती लग्न करून म्हणजेच मुलगी जेव्हा लग्न करून सासरी जाते तेव्हा तिला ही अन्नपूर्णा मातेची मूर्ती दिली जाते, गणपती बाप्पांची मूर्ती दिली जाते आणि बाळकृष्ण देखील तिच्याबरोबर दिले जातात. आणि ज्या घरामध्ये जाईल त्या घरामध्ये अन्नपूर्णाचा साठा हा कधीही कमी पडणार नाही या दृष्टीने अन्नपूर्णा मातेची मूर्ती तिच्याजवळ दिली जाते. त्या घरामध्ये सुद्धा ती अन्नपूर्णा मातेचा वास राहीन यासाठी दिली जाते. त्यामुळे पहा, आपल्याला असा हा एक उपाय आवर्जून उद्याच्या दिवशी करायचा आहे. आता पौर्णिमेच्या दिवशी माता लक्ष्मी ही पृथ्वीतलावरती जागृत अवस्थेमध्ये असते आणि ह्या वेळेमध्ये ज्या वेळेस तिला तिचे पूजा सेवा उपाय करताना दिसतात त्यावेळेस ती आपल्याला धनधान्य समृद्धी प्रदान करत असते. आपल्या सर्व इच्छा पूर्ण करण्यासाठी ती आपल्या घरामध्ये प्रवेश करत असते. त्यामुळे लक्ष्मीला प्रसन्न करून घेण्यासाठी सुद्धा तुम्हाला हा उपाय करायचा आहे. तर चला इथेच थांबवते माझा व्हिडिओ. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, चॅनल नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. परत भेटूया अशा छानशा व्हिडिओसोबत. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.